नाशिकच्या मालेगाव डोंगराळे गावात भयानक गुन्हा. ३.५ वर्षाच्या यज्ञा दुसाने या चिमुकलीवर क्रूर बलात्कार करून दगडानं ठेचून केली हत्या. दुपारी खेळताना बेपत्ता झालेल्या मुलीचा मृतदेह जंगलात सापडला. पोस्टमॉर्टममध्ये उघड झाला विकृत विजय खैरनारचा नराधमपणा. वडिलांशी असलेल्या वैमनस्यातून घडवलं हे कृत्य. 24 वर्षीय आरोपी अटकेत, पण न्याय कोण देईल? संतप्त ग्रामस्थांनी मालेगाव न्यायालयात धडक दिली. फाशीची शिक्षा व्हावी म्हणत मृत्यूच न्याय या घोषणांनी आसमंत हादरला. पोलिसांचा लाठीचार्ज, रक्ताळलेले रस्ते आणि नाशिक मालेगाव महामार्ग 4 तास ठप्प. हजारो लोकांच्या बंदमध्ये संपूर्ण मालेगाव थांबलं. मंत्री भुसे फास्ट ट्रॅक ट्रायल आणि कठोर शिक्षेची हमी देत आहेत, पण प्रश्न आहे, मुलीची हत्या का झाली? विकृतांना सळसळणारं कायद्याचं धाकड दर्शन कधी? महाराष्ट्र संतापात बुडालाय. न्याय मिळेपर्यंत लढा चालूच राहील. Samvidhan news, Nashik.